संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीटमधील आरोपींचे फोटो समोर आले आहेत. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान जालना जिल्ह्यात संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणी निषेध नोंदविण्यासाठी बंदचं आवाहन करण्यात आलं असून भोकरदन, जाफराबाद, राजूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी जाफराबाद शहरात मराठा आंदोलक आक्रमक झाले असून आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं अमानवीय हत्या करण्यात आली आणि परवा दिवशी जेव्हा समाज माध्यमावर त्या हत्येचे फोटो व्हायरल झाले त्यानंतर या महाराष्ट्रातील सर्व समाजमन त्या ठिकाणी ढवळून निघालेलं आहे. खरं म्हणजे असा एकही घर नाही आणि अशा घरातील एकही व्यक्ती नाही की ते फोटो पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी नाही आहे. संतोष देशमुखचा गुन्हा काय होता? खरं म्हणजे संतोष देशमुखला मारलं कशासाठी हे सर्व या ठिकाणी माहिती असताना सुद्धा संतोष देशमुखवर ज्या पद्धतीने अन्याय झाला, ज्या पद्धतीने अत्याचार झाला, अमानवीय. जगाच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर हाल हाल करून जर कोणाला मारला असेल तर या कलियुगामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखला हाल हाल करून हत्या करण्यात आली. ज्यावेळेस संतोष देशमुख म्हणत होते की माझ्या मुलाबाळासाठी माझा हातपाय तोडा परंतु मला जिवंत राहू द्या, तेव्हा सुद्धा आरोपीने ऐकलं नाही आणि आरोपी संतोष देशमुखला मारत असताना सेल्फी काढत होते, खिदळून हसत होते. आणि ज्यावेळेस संतोष देशमुखनं शेवटच्या क्षणी पाणी मागितलं तर त्यावेळेस त्या हरामखोरांनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या तोंडामध्ये लघवी केली. इतकं महाभयंकर कृत्य त्या ठिकाणी केलं. ज्या लोखंडी पाईपनं मारलं होतं त्या लोखंडी पाईपचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले. आणि हे कोणाच्या सांगण्याहून झालं? वाल्मिक कराडच्या सांगण्याहून झालं. हे कोणाच्या सांगण्याहून झालं? धनंजय मुंडेच्या सांगण्याहून झालं. गेल्या चौऱ्याऐंशी दिवसापासून त्या ठिकाणी महाराष्ट्र धनंजय मुंडेचा राजीनामा मागत होता, परंतु चौऱ्याऐंशी दिवस या बेशरम सरकारने त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं.